असं आहे की पंधरा दिवसापूर्वी मला एक फोन आला आता मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड ते बात त्यांच्याशी ते बोलले तर त्यांनी सांगितलं काय काम ते सांगा बोलते सांगा मी साहेबांना देतो तुमचं काम काय आहे ते सांगा त्याने मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये बरोबर ना हो इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैकी आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे तर आणि त्याच्यावर रेट पडणार आहे त्या फार्मवर तर ती वाचवायची असेल मी मदत करू शकतो तुम्हाला मग मी संतोष गायकवाड साहेबांस बोलून घेतो तर आणि म्हणजे असा असा फोन आहे मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे आपण त्या काय तो हा? हा का तो, तो, तो उद बडा उदासन बडा उदासीन नाखाडा तिथे आपण ते बाबाने बोलव त्या दिवशी मी गेलो होतो काय आणि काय नव्हतं कैलास गोगे कैलास गोगे यांनी बघितलं असेल त्यांना तो मला माझाच मंगल वाटला असेल काय वाटलं असेल त्यांचं ते आहे त्याच्यानंतरच ते फोन त्याचे सुरू झाल्याचं दिसतंय मला काय आपलं काय तिथे फार्मस नाही आहे तो म्हटलं भोजन फार हाय आणि त्याच्या दहा बारा वेळा त्या झडत्या झाल्यान सगळं झालं सगळं झालं आणि एक केस आपल्यावर नाही आहे ही काहीतरी गडबड आहे मी सांगितलं तू आशी त्याच्याशी बोलत राहा परत परत त्याला फोन येत राहिले मग आम्ही ज्या सी पीला कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं की बाबा हे असं असं सारख्या सारखे फोन सार येत आहे आणि तू माझी सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो आणि मग रेट पण पडणार नाही काही पडणार नाही तुमच्यावर मला पैसे लागतील मग ते म्हणाले ठीक आहे मग त्यांनी जे आहे ज्याच्याकडून ते सगळं माग मागवून घेतलं काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे केलं होतं ते सगळं आणि पुन्हा ते फॉम येत राहिले मग आपण ते रेकॉर्डिंग त्यांनी टीम वगैरे हो तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली आणि एक कोटी रुपये त्याने मागितले नंतर आम्हाला असं कळलं की काळ मग ठरलं आहे यांचं त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं काय काय कुठे आहे का, ना धरमपूर हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे मग या लोकांनी एक मोठी टीम तयार केली त्याच्यामध्ये गुजरातच्या नंबर प्लेट असेल तिकडच्या तीन मोटर बाईक्स घेतल्या पोलिसांनी आणखीन दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली काय ती पेशवी घेऊन मग तो ती बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी गेली ते लोक होते मग त्याने तिथे आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या ड्रायव्हरीकडे वापरून अशा दोन चार ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते नेलं आणि मग शेवटी मग ते चला कळलं की आता आपण फार सेफ झालो आणि मोटरसायकलवर होता तो तो खरं म्हणते यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता आणि तू सांगायचं डावीकडे उजवीकडे यांना माहिती नाही कोण काय ठीक आहे त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो मला सकाळ यांनी जे सांगितलं होतं तो चांगला ग्रॅज्युएट बोर्ग आहे वाटतं आणि धंदा ना नाही आहे परिस्थितीने गाजलेला आहे आणि कोणाकोणी तरी ते ऐकलं असेल ते भुजबळ नव्हतं तिकडे बंगला आहे फार गपचूप भुजबळ येतात गपचूप वाचला पोलिसांनी ते कुठेही गपचूप जाऊ शकतो त्यांनी आपण ठोकायला सुरुवात केली आपलं म्हटलं एवढा बंगला आहे तेवढा एवढं पैसा आहे ते आहे ना <laughs> आणि मग सर आपलं कुठं बंगला नाहीत काही नाहीत काय नाही काय कशाला डोक्याला आता केस पोलिसांमध्ये सगळं पोलिसांमध्ये फोन काल पकडला कोणत्या तर काय ते केस वगैरे चालेल